संध्याकाळ झाली की काही न घडता मन जड का होतं? हा प्रश्न अनेकांना पडतो, पण उत्तर शोधायला फार थोडे थांबतात.
सकाळ असते तेव्हा आयुष्य आपल्याकडून काहीतरी मागत असतं. काम,
फोन, माणसं, निर्णय, हालचाल. आपण त्यात पूर्णपणे गुंतलेलो असतो. पण संध्याकाळ, ती काही मागत नाही. ती फक्त आपण कोण आहेत हे समोर ठेवते. दिवसभर ज्या गोष्टींनी मन व्यापून टाकलेलं असतं, त्या एक एक करून बाजूला होतात. काम संपलेलं असतं, करणं थांबलेलं असतं, पण विचार ते थांबलेले नसतात.
प्रकाश मावळतो आणि विचार जागे होतात. मग नकळत असं वाटायला लागतं, काहीतरी चुकलं. आणि या भावनेनं मन व्यापून जातं आणि मन हळूहळू उदास व्हायला लागतं. हा उदासपणा कमकुवतपणा नाही. संध्याकाळी उदास वाटणं म्हणजे आयुष्य न जमल्याचं लक्षण नाही, ते संवेदनशीलतेचं लक्षण आहे.
माणूस दिवसभर करणारा असतो, संध्याकाळी तो असणारा होतो. आणि जेव्हा आपण फक्त असतो, तेव्हा मन प्रश्न विचारू लागतं, आजचा दिवस खरंच माझा होता का? मी जे केलं ते मला पटतंय का? पुढं काय? हे प्रश्न भीतीदायक नसतात, ते प्रामाणिक असतात. पण आपण त्यांना ऐकायची सवय लावलेली नसते. मानसशास्त्र सांगतं की संध्याकाळी मेंदूची अवस्था बदलते. दिवसाच्या उजेडात मेंदू क्रिया मोडमध्ये असतो. प्रकाश कमी झाला की तो हळूहळू विश्रांती मोडकडे वळतो. या बदलात ऊर्जा कमी होते, भावनांची तीव्रता वाढते, आठवणी वर येतात. म्हणून संध्याकाळी आठवतं लहानपण, जुने प्रसंग, अपूर्ण संवाद आणि गेलेली माणसं. ही कमजोरी नाही, हा मनाचा नैसर्गिक स्वभाव आहे. एकटेपणा नाही, तर संवादाचा अभाव. अनेकदा असं होतं, घरात माणसं असतात पण संवाद नसतो, मित्र असतात पण ऐकण्याची तयारी नसते. मग मन स्वतःशीच बोलायला लागतं. आणि जर स्वतःशी बोलणं शिकवलं नसेल, तर ते संभाषण त्रासदायक ठरतं.
संध्याकाळी उदास वाटण्याचं कारण म्हणजे आपल्याला ऐकून घ्यायला कोणी नाही असं नाही, तर आपण आपल्याशी सुसंवाद साधत नाही असं असू शकतं. उपाय म्हणजे पळवाट नाही. संध्याकाळच्या उदासीवर उपाय म्हणजे मन दुसरीकडं वळवणं नाही. TV, mobile, सततची करमणूक हे काही वेळ काम करतं, पण प्रश्न मागेच राहतो. खरं समाधान येतं ते मनाशी मैत्री केल्यावरच. ध्यान म्हणजे बसणं नव्हे, पाहणं. ध्यान म्हणजे डोळे बंद करून काहीतरी करावं लागणं नाही. ध्यान म्हणजे विचार येतात हे मान्य करणं, भावना येतात हे स्वीकार करणं, त्या थांबवायचा हट्ट न धरणं. श्वास आत जातोय, बाहेर येतोय हे फक्त पाहणं, बदलायचा प्रयत्न न करता. संध्याकाळी 10-15 मिनिटं चालताना पाय जमिनीला कसा लागतोय, आजूबाजूचे आवाज, झाडांची हालचाल याचा अनुभव घेत राहणं. डोक्यात फिरणारे विचार कागदावरती उतरवणं. सुंदर नाही, खरं लिहायचं. दिवसातून फक्त एक गोष्ट आठवणं, आज ही गोष्ट चांगली होती. शेवटी एक महत्त्वाचं सत्य, संध्याकाळी उदास वाटणं थांबवायचं नसतं, ते समजून घ्यायचं असतं. तुम्ही जे अनुभवता आहात ते आयुष्याकडे खोल पाहणाऱ्यांचं लक्षण आहे. संध्याकाळ त्रास देत नाही, ती आरसा दाखवते. आणि अशा माणसांसाठी संध्याकाळ ही त्रासाची वेळ नसते, ती स्वतःशी भेटण्याची वेळ असते.